स्वागतम स्वागत मित्रांनो पुन्हा एकदा शाहीर मानाचा मुसरण करतो आणि दुसरा फिल्म सुरुवात करतोय गोवा म्हणाले सुंदर कार्यक्रम केले गोवाने शंकर मध्ये वेळ भावी व्हावी गोवा बोलून गेले की नवऱ्यानं काहीतरी बायकोला बोलायला हवं आता बाई माणसाची खलगडणं म्हणजे योग्य नाही साधारण्याचं ह्या बाईन शंकराचा लेखोटा नाही सोडला माझी चड्डी पण काढून दे अरे बाई एवढी कसली घाई शक्तीच बाजा आहे बोवा पार्वती विचारणार आहे शंकर आलाय शंकर नंतर मग झपल तेवढं बघणार अह तुम्ही आमचा लंगोटा पण नाही ठेवलं शास्त्र म्हणतात याला याला शास्त्र सारेपाट्याच्या घरात पार्वतीने शंकराचा लंगोटा नेलत चोरून बाजू मांडणार हे काय म्हणतात की नवरात जर बायकोला काय बोलणार नाही तर बायको कशाला बोलत मी कशाला बोलू परत जाऊन तर मी काय करू बरोबर आहे की नाही कारण आताच्या ह्या शाहिरांना रुसाय रुसुवा जास्त म्हणून गेले की प्रश्नाचा उलगडा गुवा लसून पूर्वी जन्मीची कोण आलं लक्षात माझ्या आणि भुवा ना इथून आता होता लसून ही पूर्वी जन्मीची कोण या हा प्रश्न माझा गेल्या वर्षी ज्या ज्या शाहिरांना विचारला मी आवर्जून नाव सांगेन या ठिकाणी संदर्भ दोन शाहिरांनी दिला होता आदरणीय सचिनजी कदम बोवा दुसरं शाहीर सांगतो शाहीर संदीप मोरे बोवा वेळेस माझे गुरुवारी माझी वडील ढो बोवा स्वतः त्यांनी संदर्भ दिला होता परंतु तो सतर्क जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिळता जुळता होता त्यावेळेस कपाने सांगितले मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का मी तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण अजून आपण मला ठिकाण सांगत नाही संदर्भ मिळता जुळता होता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला मी माझ्या बारीक सांगलेला आहे मी प्रामाणिक आहे खोट मी बोलत नाही हा खोट बोलणार नाही गोवा एवढं माझ्या झानाच फुसकी मारायची गोवा खोटे पण दिला असता असो अजून गोवा म्हणतात लोकांना येण्यासारखं गोवांकडे काय नाही स्तवन जुनी गायली मान्य करतो पाच वर्षापूर्वी जेव्हा आम्ही स्थवन गायलेली आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होती स्तवन अय रे साईर होती की नाही आम्ही समजतो समोरचा शाहीर काय घातलं ना त्याला त्या लेव्हलने जायला लागतो कारण माझं आजच्यासाठी मिळता झुळता असायला आवड नाही तर आम्ही तळणार पापड आणि तुम्ही घाशी भाजी मग उर्जी खू आण ती फोडायची कुणी वा हा शिमंगू आहे याचा बाद नाही करायचा शाहीर म्हणतात खरोखर बोललेले आज मी गंगामंचा उभा आहे खरोखर स्तवन गुवा सांगतो तुमच्यासाठी आज जी आणली येतो ना स्थवन नेक लांब जरी बीबी पासून गोमटतो असता तरी तुला कटिंग जा मारव नाही असं आपल्या दाबा आहे आणि मान्य करतात शाहीर शिवन गुवान कुणी नात नाही करायचं भोवा हा ुराजाला माझ पुरली अंतरातून तुझ काळजीला राजा खरोखर म्हणणार होतो पण मीटरमध्ये बसत नव्हती वा हे मला सांगायचं नाही या कुकडबांच्या दुसऱ्यांना सांगा कि सेफ्टेस जातात आपण नवीन इंजेक्शन देतो एकदा घेऊन

भीमरावयतील त्यानं दिलं या फुकेट सारे जायचा तर गोवा मरशील म्हणून चक्का म्हणाले बाबा उत्तर आहे का विषयाला विषय विशे देतो अरे विचार पत्ता ह्याच्या हाती हा शिक्का का तू घेतला पाठ पिऊ रे रे राजेश बाबा विचार पत्ता हाती हा शिवा का तू घेतलास सार्टी का तू घेतलास स्टी मग या भुवाला चालाल आहे भुवाला होलाल आहे बर अरे छक्का चढला पण ज्या बरेल आहे बरे चढला सा हाती तो शिकता विचार हकी तो शिका तुम्ही खुद्द खुद्द असेल अजून नामर्थ म्हणतात मनम बोवा विषयाला विषय बघा एक लाईक मोठा महादेव बोटा जाती हा वा काय म्हणतो बघा आले भिजवत हो घा <दाँगाने> त्यांच्यावर भरपूर गेले, गेले, गेले ओ भुवा सोळा दोन हजार सोळा पासून ह्याच्यात घोषणेला शेर मला मोठे सांगायचा रे भुवा उत्तराला उत्तर सांभाळ बघा आले भले भिजित हे घामानी पैक झुकले रे न मैदानी आले भले भिजत हे घामानी पैक झुकले रे नणी

धन्यवाद आलेलं पारितोषिक इतक्या जीवनफळ त्याचप्रमाणे कल्पेश्वरचा घाडी याचकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक राम राधाकृष्ण प्रेमा ज़रूर <muchos> दाखवायचं गोवा भाऊजीचा असा वडा तुझ्या पात्रात घालीलोशी बाजी आण दाखवायचं आमची सवय तुमच्याकडे असेल ते माझ्याकडे अलीकडे मला चंद्रभागा ઓ તો રે તો રે તો રે Oh <laughs>